दोन दिवसा अगोदर मराठी भाषेचा जी आर रद्द झाला. त्यामुळे विजय मेळाव्याची घोषणा राज ठाकरे यांनी केली होती. या मेळाव्याला अनेक लोकांनी उपस्थिती लावली. उद्धव ठाकरे बोलताना त्यांच्या भाषणामध्ये म्हणाले, माझ्या आणि राजमध्ये जो काही अंतरपाट होता तो आता दूर झालाय. मी आता एकत्र आलोय. उद्धव ठाकरेंचा हा शब्द उचलून नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना टोमणे मारले. नितेश राणे म्हणाले, यांच्या दोघांमध्ये नवरी कोण आणि नवरा कोण हे त्यांनी आधी स्पष्ट करावे. पण यावरती मनसेचे अविनाश जाधव यांनी देखील नितेश राणे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. नितेश राणे बोलताना हे देखील म्हणाले, उद्धव ठाकरे यांचं आता घर चालायचं बंद झालं असेल, त्यांच्या घरामध्ये जर लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे असेल तर त्यांनी फॉर्म भरावा. याच्यावरती अविनाश जाधव म्हणाले, नितेश राणे हा एक वेडा माणूस आहे, तो वेड्यासारखा काहीही बडबड करत असतो. याशिवाय आशिष शेलारला म्हणताना म्हणाले, आता ठाकरे कुटुंब एकत्र आलंय, त्यामुळे आमच्या नादाला कोणीही लागू नये. नेमकं अविनाश जाधव यांनी राणेला काय उत्तर दिलं ते पाहू. त्या अगोदर राणे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भाषणावरती काय म्हणाले होते ते पाहू.
वीस वर्षानंतर दोन्ही ठाकरे एकत्र येत अं, सन्माननीय दोन्ही ठाकरेंनी भाषणाला सुरुवात केली असं उल्लेख केला, सन्माननीय म्हणून.
मला आठवतं, महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या सुप्रियाताईंनी एक चांगलं वाक्य वापरलेलं की अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा. त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला टी व्हीवर पाहायला मिळालं. जसं राजसाहेबांनी सांगितलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने बाळासाहेबांचा आशीर्वाद हा फडणवीस साहेबांच्या डोक्यावर आहे. कारण का ठाकरे कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल.
एकत्र एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय आणि कायम एकत्र राहणार असं उद्धव ठाकरे म्हणतात.
हो, कारण का त्यांनी बोलत असताना आमच्यामधला अंतरपाट आज दूर झाला असं म्हटलं. अंतरपाट हे साधारण नवरा आणि नवरीमध्ये दूर होतो, तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण. आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळालं असेल की नवरी नेमकं कोण, कारण का अक्षता टाकू नका म्हणजे लग्नाची एकंदरीत दिलेली आहे. नवरा कोण नवरी कोण ह्याचंही उत्तर थोडं उद्धवजींनी दिले असतं, तसं आम्हाला माहिती आहे नवरी कोण, म्हणून ते ठीक आहे.
तर दोन्ही ठाकरे
आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटतं की समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराचे लोकांना स्टेजवर बोलवलं. ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचाराचे की कॉम्रेड ह्यांनी उपस्थित राहावं हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असतं का? एक. आणि मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही भाषणं देताय, सगळ्यांना मराठी सक्तीची आलीच पाहिजे ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे. मग जरा मुंब्राच्या आमदारांना विचारा, ज्यांना तुम्ही स्टेजवर घेतलं, की त्यांच्या मुंब्र्यामध्ये मराठीची सक्ती कधी होणार? त्यांच्या मुंब्र्यामध्ये मस्जिदमध्ये आजान मराठीमध्ये कधी होणार? त्यांच्या मुंब्र्यामध्ये जे त्या फेरीवाले आणि दुकानदार आहेत ते शुद्ध मराठी बोलतात का? कारण का माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काही महिन्या अगोदरचा, एका मराठी मुलाला त्याला हिंदी येत नाही आणि तो मराठी बोलत होता, म्हणून मुंब्र्यातल्या काही गोल टोपी आणि दाढीवाल्यांनी त्याला मारलं आणि त्याला जबरदस्ती हिंदी बोलायला लावलं. मग मुंब्र्यातल्या आमदाराला विचारलं पाहिजे होतं त्या व्यासपीठावर की तुझ्या मतदारसंघामध्ये कधी बोलायला लावणार, हे पहिलं विचारावं आणि मग मराठीचे गुणगान गावावे.
तर दोन्ही ठाकरे एकत्र आले, याचे आगामी निवडणुकीवर काही इम्पॅक्ट होऊ शकतात?
नऊ महिने अगोदर निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या, नऊच महिने झालेत, वर्ष पण झालेलं नाही. तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला ऐतिहासिक मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने, महाराष्ट्राच्या मराठी जनतेने आम्हाला ऐतिहासिक मॅन्डेट दिलेलं आहे फक्त नऊ महिन्या अगोदर. आणि नऊ महिन्या अगोदर एकाला वीस आमदार दिलेले, दुसऱ्याला शून्य आमदार दिलेले. तर निवडणुकीचा इम्पॅक्ट तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावा ना. नऊच महिन्या अगोदर विधानसभा होत असेल, तिथे अगर ह्या लोकांना घरी बसवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेने अगर केला असेल तर येणाऱ्या महापालिकेमध्ये काय वेगळं होणार हे सांगा मग आम्हाला.
महाराष्ट्र शूरांचा आहे, वीरांचा आहे, दगडांचा आहे, पण ह्यांच्यासारख्या धोंड्यांचा नाही, असे उद्धव ठाकरे.
हो, आणि मग आमच्यासारखे धोंड्यांनाच जनतेने आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये बसवलेलं आहे.
म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आम्ही असल्यामुळे ना अशा पद्धतीचे वक्तव्य करून महाराष्ट्राच्या जनतेचे अपमान उद्धव ठाकरे करतायत. शेवटी त्यांची काय अवस्था झालेली आहे. ज्या राजसाहेबांना हे काय काय त्यांचे हाल करायचे, कितींदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार त्या उद्धव ठाकरेला हे होईल. त्या राजसाहेबांच्या पायावर आज ह्या उद्धव ठाकरेला नाक घासायला लागला, नाक म्हणजे पहिलं सामा काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर सत्तेसाठी लाचारी करायला लागली, मग कॉम्रेड यांच्याबरोबर हात समाजवादींबरोबर हात मिळवणे करायला लागली. नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते, संपवायला प्रयत्न करत होते, त्याच्यावर आता युती करायला लागली. आता फक्त पी एफ आय आणि सीमित राहिलं आहे किंवा मुस्लिम लीगच राहिलं आहे, त्याच्यावर पण करून टाका ना. राहिलं काय तुमच्या अजून अजून तुमच्या अस्तित्व आता एवढंच आहे.
वापरायचं आणि फेकायचं हे यांची नीती, आता मी दोघे एकत्र येऊन यांना फेकणार असं उद्धव ठाकरे म्हणाले.
हो ठीक आहे, आम्ही बघा घोडा मैदान लांब नाही. हिंदू समाज हा फार बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी बघतोय. ज्या पद्धतीने तुम्हाला न नाकाखाली बसलेल्या जितुद्दीनला तू तुझ्या मुंबऱ्यामध्ये जाऊन पहिलं मराठी शिकव हे बोलायची तुमची हिंमत नाही. जसं मी काल बोललो, फक्त गरीब हिंदू समाजाच्याच लोकांना मारण्यासाठी तुमचे मरा भाषेचा मुद्दा तुम्ही मोठं करताय. म्हणून महाराष्ट्रातला आणि मुंबईतला हिंदू समाज तुम्हाला परत एकदा मुंबई महापालिकेच्या निमित्ताने घरी बसवण्यासाठी तयार आहे, याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
साहेब, तुमच्याकडे सत्ता आहे ती विधानसभेत, आमच्याकडे सत्ता आहे ती रस्त्यावरती, असं राज ठाकरे म्हणतात.
ठीक आहे, आता राजसाहेबांची रस्त्याची सत्ता त्यांना लख लाभो.
बाळासाहेबांचं स्वप्न होतं मराठी माणूस एकत्र यावा, दोन्ही ठाकरेंनी घोषणा केली.
हो, बाळासाहेबांची सगळी स्वप्न हिंदुत्व, तीनशे सत्तर, राम मंदिर आणि मराठी माणूस हे पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीसजीच करताय, जे ह्यांना कधीच जमणार नाही. आणि म्हणूनच तर मी सांगितलं ना, अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा, याचं उत्तर ह्यांना मिळालं असेल. कारण की आत्तापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असती बघत असते की आज हयात असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातोश्रीमधून बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलंस तू, माझं घर परत एकत्र आणलंस, अशी मिठी मारून सांगितलं असतं.
मुंबई स्वतंत्र करता येते का याची पूर्वचाचणी म्हणून हिंदू सक्ती केली जात होती असं राज ठाकरे.
असं आहे, आमच्या दे आमच्या राज्यामध्ये मराठीची सक्ती होती. असे काही मुंबई वेगळं. आता आम काही दिवसा अगोदर तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं भाषण बघा, त्यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की आता मुंबईला तोडण्याचा डाव, मराठी माणूस, हे सगळे टेप रेकॉर्डर सुरू होणार. तसंच ते टेप रेकॉर्डर आज लागायला सुरू झालेलं आहे. आता महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या जनतेला सवय झालेली आहे हिंदूंना फूट पाडून आज जे काही मेळावा आज विजय मेळाव्याच्या निमित्ताने घेतला गेला ना, निश्चित पद्धतीने आज मोहम्मद अली रोड आणि बहरामपाड्याने इकडे शीरकुर्मा वाटले गेले असेल, फटाके फोडले गेले असेल की देखो हम लोग ने हिंदू को तोड के दिखाया.
वीस वर्षांनी मी आणि उद्धव ठाकरे एकत्र आलो. जे बाळासाहेबांना जमलं नाही ते महाराष्ट्र करू शकला नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं.
मी तर आता तेच तर तुला सांगितलं.
साहेब, लाडक्या बहिणींबद्दल त्यांनी एक वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींचं पोर्टल बंद झालं, नव्या नोंदणी होणार नाहीत असं उद्धव ठाकरे म्हणतात.
उद्धव ठाकरेच्या इकडे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये आले नाहीत का, म्हणून कदाचित त्याला चिंता वाटत असेल, कारण आता घर त्याच्यावरच चालत असेल कदाचित, म्हणून त्यांनी चिंता करू नये. लाडक्या बहीण, मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये चालू झालेली योजना ती आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय यशस्वी पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत. ते ती चिंता करू नये. तुमचंही नाम लाभार्थीमध्ये गुंतवायचं असेल तर आम्हाला सांगा, तुम्ही गुंतवून जेणेकरून पंधराशे रुपये तरी भेटतील.
उद्धव ठाकरेंनी भाषण करताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता त्यांना अनाजी पंत म्हटलं.
ठीक आहे, आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांबू लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसाच आहे.
साहेब, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे दोन्ही ज्युनियर ठाकरे हे एकत्र आले, त्यांनी वज्रमूठ दाखवली.
बाबा, कोणाची दोन कुटुंबे एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला आपल्याला मला असं वाटतं अजून काही चांगली कामं दिवसभरातली असतील. आज खरं म्हटलं तर बरं वाटलं पाहिजे की एक कुटुंब जे काही वर्षापासून वेगळं झालेलं ते एकत्र झालेलं आहे, गळे मिळण्याचा कार्यक्रम झालेला, आता अंतरफाटपर्यंत विषय गेलेला आहे. हां हां म्हणून पहिलं अगर कुठे उभा युबाटाचे लोक भेटले तर त्यांना विचारा, बाबा नवरा कोण नवरी कोण आहे, जरा मला फोन करून सांगा.
मध्ये हिंदूंना हिंदूंना नाव विचारून मारण्यात आलं, तसं तुम्ही मारताना भाषिक म्हणून मारतात असं देखील त्यांनी सांगितलं. का वाटतं पेहलगामची उपमा तुम्हाला देऊन?
मला वाटतं की आशिष शेलारने काल कालचा मेळावा हा नीट पाहिला नसेल. मला वाटतं की भारताच्या इतिहासात असा मेळावा कधीही कोणीही पाहिला नसेल. काल देशभरातल्या अनेक नेत्यांनी यांच्या बाबतीत ट्विट केलं आणि दोघं भाऊ आपल्या भाषेसाठी एकवटले याच्या बाबतीत दोन्ही भाव भावांचं अभिनंदन हे देशभरातल्या विविध पक्षांनी केलं. आणि आशिष शेलार, मला असं वाटतं की पेलगाममध्ये ज्यांनी आमच्या हिंदू लोकांना मारलं त्यांचं काय झालं, त्यांना पकडलं का?
त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही आतापर्यंत काय केलं? आम्हाला काय पहलगामचे उदाहरणं इथे देताय? सरकार नाकामयाब आहे. सरकारने ज्या ज्यांच्या ज्या लोकांचे बळी गेले त्या लोकांच्या कुटुंबांना कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची राहत दिली नाही. किंबहुना युद्धाचं नाटक करून देशाला युद्धाच्या दारात नेऊन ठेवलं, जगासमोर नामुष्की आणायला लावली. याने आम्हाला पहलगाम वगैरे बद्दल सांगू नये. आणि आम्ही परत सांगतो आणि छाती ठोक सांगतो की महाराष्ट्रात राहायचं असेल तर तुम्हाला मराठी बोलावीच लागेल आणि जर तुम्ही मराठी बोलणार असाल तर आम्ही तुमचा आदर सत्कार मान पान सगळं करू, पण मराठीच्या बाबतीत एक जरी शब्द तुम्ही वावगं बोलणार असाल तर तुमची गाठ आमच्या मराठ्यांशी आहे. आणि याच्या पुढे आमचं आंदोलन मराठीच्या बाबतीतलं अजून तीव्र झालेलं दिसेल. आशिष शेलारसारखी लोकं काय बडबड आहेत ती बडबडू दे, ही मतांसाठी आहेत. ज्या वेळेला हे मार खातात त्यावेळेला हा का नसतो, त्यावेळेला हे कुठे असतात? तो यांच्या नादाला लागू नका. भारतीय जनता पक्षाचं पूर्ण राजकारण हे मतांच्या भोवती फिरतंय. त्यांना आता एक कळलं की मराठी माणूस यांच्या पाठीशी उभा राहणार नाही, म्हणून आता त्यांनी त्यांचं पूर्ण लक्ष हे बाहेरनं आलेल्या लोकांकडे वळवलेलं आहे आणि त्यांना खुश करण्यासाठी ह्या त्यांच्या सगळ्या स्टेटमेंट आहेत. वेळ येईल तेव्हा आशिष शेलारांना पण आम्ही या सगळ्याच्या बाबतीतलं उत्तर नीट देऊ, पण मराठी माणूस या वेळेला त्यांना नीट उत्तर भारतीय जनता पक्षाला यावेळेला दिल्याशिवाय राहणार नाही.
मात्र त्यांचं असं देखील म्हणणं आहे की कालचा जो मेळावा आहे तो अपूर्ण आहे, अप्रासंगिक आहे, त्यामुळे राज आणि उद्धव यांना देखील निशाणा करण्यात आलेला आहे. का वाटतं येणाऱ्या काळात मराठी
मला वाटतं त्यांच्या त्यांना काय बोलायचं हेच मला अपूर्ण आहे म्हणजे काय, म्हणजे पूर्ण करायला काय करायला हवं होतं? तुला स्टेजवर बोलवायचं होतं का? नक्की काय की तुम्हाला यायचं होतं आमच्या स्टेजवर? लपून सगळेजण जी टी व्ही बघत होतात, तुम्ही स्टेजवर आला असतात तर ते पूर्ण झालं असतं का? माझ्या मते यांच्या बोलण्याला काय अर्थ नाही आहे. यांना यांना कळतच नाही आम्ही काय करायला हवंय. राज साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी यांना अशा कचाट्यात पकडलंय ना की यांची पुढची मुवमेंट काय असेल हे त्यांना कळत नाही आहे. आणि ह्यातनंच या सगळ्या अशा स्टेटमेंट यांच्या बाहेर येतात. मला असं वाटतं की नजीकचं काळ यांना महाराष्ट्रातलं मराठीचं महत्त्व पटवून देईल.
अविनाश अविनाश एकनाथ शिंदेच्या विरोधात देखील पोस्ट करण्यास मनसेने काही सुरुवात केलेली आहे. काय वाटतंय, अशा प्रकारे गुजरातचा उदो त्यांना कसं घेतो?
मला असं वाटतं की तो जे काही कोट केलेलं आहे ते मी नाही आहे, तुमच्या माध्यमातूनच ऐक समजून घेईन, परंतु तुम्ही महाराष्ट्रात राहून जर जय गुजरात बोलणार असाल तर त्याचा राग मराठी माणसाला येणारच आहे आणि हा मराठी माणसाच्या रागातनं आलेला मला वाटतं की हा कोट असेल, परंतु याच्या बाबतीत मी पूर्ण माहिती घेऊन तुमच्याशी बोलू शकेन.
आशिष शेलारांचं असं म्हणणं आहे की बारामती असेल, या कळव्यातनं काही लोक आले होती, नाव न घेता त्यांनी सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांना देखील टार्गेट केलेलं आहे. अशा प्रकारची भावकी कुठेतरी जुळवाजुळवी करायला येत असे.
मला मी तुम्हाला पुन्हा सांगतो की त्यांनी कोकणाचं उदाहरण दिलं म्हणून सांगतो की कोकणात असं म्हणतात की भावकीच्या नादाला लागायचं नाही. भावकी ज्यावेळेला एक एक होते त्यावेळेला त्याचा कार्यक्रमच होतो. त्यामुळे आमची भावकी एक झाली आहे. हां, आता तुमचा कार्यक्रम करायची वेळ आमच्याकडनं आलेली आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे आमच्या नादाला लागू नका. जे कोणी आले होते काल तिथे ते मराठी म्हणून आले होते, मराठी प्रेमी म्हणून आले होते. तुम्ही तुमचं मराठी पण घाण ठेवलं शाह आणि मोदींच्या दारामध्ये, त्यांनी नाही ठेवलंय. त्यांना आजही मराठी म्हणून मराठीचं प्रेम वाटतो आणि त्यांनी अनेक लोकांना रुकवलं असेल इथे येताना, कारण त्यांच्या पक्षाचा वोटर देखील गुजराती आहे, उत्तर प्रदेशातला आहे, बिहारचा आहे, तरीसुद्धा मराठी प्रेमी म्हणून ते तिथे आले. पण तुम्ही ते करू शकला नाहीत, कारण तुम्ही लाचार आहात. तुम्ही जर तिथे आला असतात तर मोदी शहाने तुमच्या मागच्या भागावर लात मारली असती, म्हणून तुम्ही तिथे आला नाही. जे आले त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि तिथे जेवढी लोकं आलेली ती मराठी प्रेमी म्हणून तिथे आली होती.
मराठी साहित्यिक असतील, इतर देखील असतील पक्षाचे लोक, का वाटतं येणाऱ्या काळात अशीच एकजूट मराठीसाठी दिसून येईल का आणि याचा महायुतीला कुठेतरी मोठा फटका बसेल?
मी सांगतो, ही जी सुरुवात आहे ही एका मोठ्या वणव्यात रूपांतर घेईल. नजीकच्या काळात सगळे कलाकार, सगळे लेखक, साहित्यिक, महाराष्ट्रातले सगळेच मराठीवर प्रेम करणारे राजकीय नेते हे सगळे एकत्र येतील आणि जे तमिळनाडूमध्ये होतं, जे कर्नाटकामध्ये होतं, जे ओरिसामध्ये होतं, तशाच प्रकारची गोष्ट तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
का वाटतं आगामी निवडणुका आहेत त्यामुळे कुठेतरी धास्ती घेतली का या सरकारने? येणाऱ्या काळात दोघं ठाकरे बंधू हे एकत्र आल्यामुळे कुठेतरी
काल सन्माननीय राजसाहेबांनी म्हटलं की यांनी हिंदी मराठी हिंदी सक्तीची करून मराठी माणसाला बोट लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं पुढचं लक्ष जर यावेळेला मराठी माणूस एकत्र उभा राहिला नसता, महाराष्ट्र एकत्र उभा राहिला नसता, तर यांनी मुंबईला हात लावायचा प्रयत्न केला असता आणि त्यांचा तो प्रयत्न असफल झाला आहे आणि त्याच्यातूनच ह्या सगळ्या त्यांच्या स्टेटमेंट ज्या येतात त्या त्यातून आहेत.
असंही बोललं जातं कुठेतरी मुंबईतनं आता मराठी माणूस बाहेर जात आहे, मात्र परप्रांतीय असतील त्यांची नावं वाढत चाललेली आहेत, रेशन कार्ड असेल,
हे बघा, ही बातमी कोणी आणली आम्हाला माहीत नाही की मुंबईमधला मराठी माणूस कमी होतोय. आजही मुंबईमध्ये आमचे हे लोक म्हणतात सत्तावीस अठ्ठावीस टक्के मर सत्तावीस अठ्ठावीस टक्के मराठी आहेत, पण मी खात्रीने सांगतो मुंबईमध्ये आजही चाळीस पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या मध्ये मराठी माणूस आहे.
त्यांची वोटिंग बँक वाढत चालली आहे ते अजित बोलतात.
तुम्ही मुंबईमध्ये फिरायला गेलात तर मुंबई फिरताना तुम्हाला एक गोष्ट प्राकर्याने जाणवते की दहा माणसांना भेटल्याच्या नंतर त्यातली सहा माणसंही मराठी असतात. सो म मुंबईमधला मराठीचा टक्का हा खूप मोठा आहे. यांनी एक प्रोपागंडा उभा केला आहे.
माणूस कमी आहे असं बिलकुल नाही आहे. तुम्ही भांडू मुलुंडपासून भांडूप, घाटकोपर, दादर, गिरगाव, त्याच्यानंतर ला लालबाग, परळ, इकडनं खाली आला कांदिवली, या दिंडोशी या भागात मराठीच माणसं राहतात हो. आणि जरी बाहेर माणसं गेली असतील, ज्यांची ज्यांची घरं तुटली आहेत, तिथे इमारती बनतात, ती माणसं मतदार म्हणून मुंबईमध्येच आहेत. त्यामुळे तुम्ही आम्हाला कमी लेखू नका, ते जास्त आहेत आणि आम्ही कमी आहोत. मग उरलेल्या महाराष्ट्रात काय करायचं तुमचं आम्ही? त्यामुळे मुंबईमधला मराठीचा टक्का कमी झालेला नाही आहे. हे लोक तसं वातावरण करतायत आणि त्या वातावरणातून मुंबई वेगळी करण्याचा यांचा प्रयत्न आहे.
अ, अ,
सर, निलेश राणे म्हणतात की नवरा आणि नवरी कोण आहे आम्हाला माहिती आहे.
जाऊ द्या ना, नितेश राणेंबद्दल काय बोलताय? नितेश राणेंना कळतच नाही मागचे दोन दिवस ते काय बोलतात. कधीतरी जिहादी म्हणतात, कधीतरी कोण आमच्या व्यासपीठावर आला. नवरा आणि नवरी काय उदाहरण, काय काय उदाहरण द्यायचे तुम्हाला?
त्यांचं म्हणणं होतं की आंतरपाठ आता आमच्या अशा प्रकारचा नवरा नवरी नक्की कोण असं त्यांचं
वेळ ठरवेल नवरा आणि नवरी कोण आहे, पण तुम्ही त्यातले शकुनी आहात एवढं नक्की.
अ,
काही लोकांबद्दल त्यांनी काय अ, काय वाटतं अशा प्रकारचं विधान करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न?
मला त्यांनी असं म्हटलंय, मला वाटतं की बाळासाहेब असते तर या सगळ्यांना पाहून, कॉम्रेड काल जे कोणी उपस्थित होते त्यांना पाहून बाळासाहेबांना काय वाटलं असतं, तर त्यांना आठवण करून देतो की जॉन फर्नांडिस हे बाळासाहेबांचे अतिशय जवळचे मित्र होते आणि अनेक अनेक व्यासपीठ बाळासाहेबांनी आणि त्यांनी एकत्र शेअर केला होता. त्यामुळे अतिशय अपूर्ण बोलायचं म्हणून बडबड करायचं असं नितेश राणेंचं मागच्या काही दिवसापासून सुरू आहे. आणि नजीकच्या काळात नितेश राणेंना जर वेड लागलं तर काही वावगं नसेल, कारण काही बडबडतायत. म्हणजे कालच्या मेळाव्याला ते जिहादी मेळावा बोलायला लागले का, आज काहीतरी वेगळं बडबडतायत, नवरा बायको काय काय जे तोंडाला येत आहेत ते नितेश राणे म्हणतात. नजीकच्या काळात नितेश राणे जर अजून एक दोन मेळावे असे झाले तर नितेश राणे वेडे होतील असं मला वाटतंय.
तर गुणरत्न सदावर्ते यांनी देखील काल म्हणाले की अ, कालची भाषा ही अश्लील होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची महिलांसमोर तुम्ही गांडूळ बोलतात, ही तुमची भाषा आहे.
मला वाटतं की सदावर्तेंची आम्ही वाट बघतोय आणि आम्हाला त्यांच्याशी या चांगल्या भाषेत बोलायचं आहे, परंतु प्रॉब्लेम असा आहे की सदावर्ते लपून कॅमेरासमोर घरातून अशाच हे देतात. ज्या दिवशी सदावर्ते आमच्या समोर आम्हाला भेटतील ना त्या दिवशी त्यांना उत्तम भाषा कशी आहे मराठीतली ती आम्ही त्यांना समजावून सांगू.
काय वाटतं येणाऱ्या काळात आता प्रांतवाद, त्यानंतर आता भाषावाद सुरू होईल?
नाही, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षाचं महत्त्व वाढेल आणि भाषाप्रेमी जी पक्ष आहेत त्यांना त्याचा फायदा होईल.
मात्र शिंदेचं म्हणणं आहे की एका वक्त्याने जी बाजू मांडली मराठीची, पण दुसऱ्याची जळजळ आणि खुर्चीसाठी.
मला वाटतं की शिंदे साहेबांनी जे काय म्हटलं तो त्यांचा विचार असेल. आम्हाला जे काय मांडायचं होतं ते आम्ही काल त्या व्यासपीठावरनं मांडलेलं आहे आणि महाराष्ट्राला काय घ्यायचं असतं ते महाराष्ट्राने घेतलेलं आहे. कालपासून अनेक व्हिडिओ आले, म्हणजे घरामध्ये लोक रडतानाचे पण व्हिडिओ आले ज्या वेळेला दोघं भाऊ एकत्र आले. अनेक ऑफिसेस आहेत आणि मोठे मोठे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये लोकांनी सेलिब्रेशन केलं दोघं भाऊ एकत्र आल्याच्या नंतर. त्याच्यानंतर या सगळ्यांचे जे काही स्टेटमेंट आहे त्याला फार महत्त्व नाही आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये काल आनंदाचा दिवस होता. काल महाराष्ट्रातल्या प्रत्येक चौकामध्ये हे दोघं भाऊ एकत्र आले याच्या बाबतीत चर्चा होत्या आणि नजीकच्या काळात हे दोघं भाऊ जसजसे मराठी भाषेच्यासाठी एकत्र उभे राहतील तस तसे लोकांमधलं यांचा विश्वास अजून वाढत जाईल.
फडणवीसांचं म्हणणं आहे की मराठीबद्दल शब्द नव्हता, केवळ रुदाली होती. दुसरीकडे संजय राऊत म्हणतात की येणाऱ्या काळात हे कसे लढतील हे बघावं लागेल.
मला असं वाटतं की मराठीच्या बाबतीमध्ये राजसाहेबांनी काल म्हटलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्रजींनी केलं, सो आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि असंच आम्ही एकत्र येण्यासाठी तुम्ही असे निर्णय घेत राहा. जे महाराष्ट्राच्या विरोधी असतील, मराठी भाषेच्या विरोधी असतील, आम्हाला एकत्र येऊ द्या, आम्हाला भाषेच्या बाबतीत अजून कडवट होऊ द्या, यासाठी तुम्हाला जे काही करावं लागेल ते देवेंद्रजींनी करावं.
अबू आझमी असतील, काही हिंदी कलाकार असतील, खासदार असतील, ते देखील आता उतरले. त्यांचं म्हणणं की मराठी बोलता येत नाही म्हणून काय मारणार का अबू आझमी असं म्हणतात.
मराठी बोलता आलं नाही, मराठी बोलता ये, येत नसेल तर ती शिका आणि त्याच्यासाठी पाहिजे तर क्लासेस आम्ही घेऊ. पण मदा मराठीचा तुम्ही आदर करणार नसाल, मराठीचा जर अपमान करणार असाल तर तुमच्या कानशिळातच पडणार, तुम्हाला मार खावाच लागेल.
माजी खासदार
मुख्यमंत्री जे स्टॅलिन आहे त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं कौतुक देखील केलेलं आहे.
महाराष्ट्र देशभरातल्या अनेक नेत्यांनी दोघा भावांचं कौतुक केलेलं आहे आणि हे कौतुक भाषा प्रेमाच्या बाबतीमध्ये आहे. अनेक वर्षापासून दोघं भावा दोघा भावांमध्ये निवडणुकीला एकत्र कधी आले नाहीत, परंतु ज्या वेळेला भाषेचा विषय आला त्यावेळेला दोघं कडवटपणे उभे राहिले आणि याचा आनंद देशभरातल्या अनेक प्रादेशिक पक्षांना आणि विविध भाषेवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या मध्ये आहे. सो स्टॅलिनना देखील ते कालचा आनंद झालं आणि मी तुम्हाला सांगतो खूप साऱ्या नेत्यांचे त्याच्या बाबतीमध्ये ट्विट आहेत.
मात्र माजी खासदार दिनेश लाल यादव यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रातील नेत्यांना त्यांना खुलं चॅलेंज आहे, मी महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलणार नाही.
जाऊ द्या हो, आता काल पण तो खूप बोलला, ऑफिस फुटल्या फुटल्या पाचव्या मिनिटाला त्यांनी माफी मागितली. हे बडबड करतात हो, यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका.
का वाटतं येणाऱ्या काळात महानगरपालिकेत आता कुठल्या प्रकारचा झेंडा फडकवला जाणार?
आमच्या आमचा आजचा अजेंडा हा मराठी आहे.
मराठीचा फडकवला
युती आघाडी याच्या बाबतीतला निर्णय हे आदरणीय राजसाहेब घेतील. आत्ता ज्याची गरज आहे या महाराष्ट्राला, मराठीला आपल्या मराठीचा अपमान न होणं किंवा मराठीच्या मराठीच्या बाबतीत कडवट राहणं, हे काम आम्ही आत्ता दोन्ही पक्ष एकत्र येऊन करू.
मीरा भाईंदरमध्ये तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी.
जाणार आहे, एक एल्गार निघणार आहे. काय वाटतं एकंदरीत पुन्हा व्यापारी?
महाराष्ट्रात राहून तुम्ही बाहेर न येऊन महाराष्ट्रात जर मोर्चाची भाषा करणार असाल आणि आंदोलनाची भाषा करणार असाल तर तुम्हाला उत्तर आंदोलनाने आणि मोर्चानीच मिळेल. हां, त्यामुळे तुम्ही जे काही दोन तीन दिवसापूर्वी जी काही नाटकं केलीत ना, त्याला उत्तर देण्यासाठी मनसेचा आठ तारखेचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चाला मीरा भाईंदरमधले जवळजवळ सगळे मराठी लोक उपस्थित राहतील. याच्या पुढे मीरा भाईंदरमध्ये मीरा भाईंदरचा म हा मराठीचा.